ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं श्री संत सेना महाराज नाभिक युवक मंडळ मखमलाबाद पंचवटी नाभिक समाज विकास मंडळ यांच्या वतीनं पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. पुण्यतिथी निमित्तानं पालखी सोहळा, कीर्तन, महाआरती, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं कीर्तनकार हरिभक्तपरायण तुकाराम मुंडे यांच्या कीर्तनानं सुरुवात झाली. मुलाचं सहकार्य श्रीराम भजनी मंडळ आणि मखमलाबाद ग्रामस्थ यांचे लाभले. क्रांतीवीर वसंतराव नाईक मंगल कार्यालय, मखमलाबाद पंचवटी, नाशिक येथे कीर्तन, प्रतिमा पूजन, महाप्रसाद, महाआरती संपन्न झाली. नाशिक शहर जिल्ह्यातील नाभिक समाजाचे सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
काय लक्ष्मीच्या
श्री संत सेना महाराज पुण्यतिथी दिनानिमित्त आज मखमलाबाद येथे बाबा तुकाराम महाराज मुंडे यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. तरी मखमलाबादमधील सर्व नाभिक से नाभिक सेनेतील लोकांनी व तसेच समस्त मखमलाबाद ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला भरभरून असा प्रतिसाद दिला. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तरी हजार ते दीड हजार लोकांनी इथे येऊन प्रवचनाचा लाभ घेतला. तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने, समस्त मखमलाबाद ग्रामस्थांच्या वतीने या संत सेना महाराजांना विनम्र अभिवादन करतो.
व एकादशी निमित्त आज मखमलाबाद या ठिकाणी सर्व नाभिक समाजानं कीर्तन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमानिमित्त सर्व मखमलाबादमधील सर्व समाजातील सर्व नागरिक, नेते, कार्यकर्ते सर्व उपस्थित होते. या सर्वांना, या जे लोक आले होते त्यांना या नाभिक समाजानं मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्वांनी येऊन ते कीर्तनाचा लाभ घेतला आणि सर्वांना या या कार्यक्रमाच्या आणि ज- पुण्यतिथीच्या मी शुभेच्छा देतो.
ज्ञानेश्वर बोराडे व त्यांच्या टीमने कार्यक्रम एकदम असा उत्साहवर्धक असा कार्यक्रम इथे झाला आहे. त्यानिमित्ताने आम्ही पंचवटीकर सर्व मखमलाबाद मखमलाबाद येथील ग्रामस्थ व विद्यार्थी तसेच ग्रामस्थ आणि महिला यांच्या वतीने आणि पंचवटी विभागाच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो.
सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त गावातील भजनी मंडळ असेल, गावातील ग्रामस्थ असेल, तसेच युवा कार्यकर्ते असतील व सगळ्यात महत्त्वाचं आमच्या गावातील संत सेना महाराजांचे जे कार्यकर्ते सगळ्यांच्या मिळून आज एक पुण्यतिथीचा असं सण एक साजरा केला गेला गावामध्ये. या निमित्तानं मी मखमलाबाद ग्रामस्थांच्या वतीनं सर्व संत सेनाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं असं आदरांजली अर्पण करतो.
गावांमध्ये दरवर्षी श्री अ, नाभिक समाजाचे आराध्यदैवत श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त आज आपण अ, ने सालाबादाप्रमाणे यावर्षी पण पंचवटी परिसर मखमलाबाद गावामध्ये अ, संत सेना महाराज पुण्यतिथीचं आयोजन केलं होतं. त्या आयोजनामध्ये आपण सकाळी संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक व दहा ते बारा आपण हरिभक्त पारायण श्री तुकाराम शास्त्री मुंडे यांचं कीर्तन आपण केलं होतं. त्यानंतर आपण महाप्रसाद असे विविध कार्यक्रम आपण आज राबवले. परिसरातील आमचे सगळे सगळी टीम मखमलाबाद परिसरातील आमची संत सेना नाभिक सेना मखमलाबाद व पं पंचवटीचे सर्व आमचे ब- समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या कीर्तनाचा आणि आजच्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घेतला. याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो.
या प्रसंगी श्री संत सेना महाराज नाभिक युवक मंडळ, नाभिक समाज विकास मंडळाचे बाबुराव त्र्यंबकराव रायकर, ज्ञानेश्वर बोराडे, मयूर रायकर, रवींद्र वारुळे, हिलाल चित्ते, अशोक चित्ते, राहुल जाधव, संदीप निकम, सोमनाथ सूर्यवंशी, महेश वाघ, माधव बोराडे, उत्तम महाले, ईश्वर सोनवणे, कृष्णा गरुड, हरीश पगारे, योगेश गरुड, सुनील सोनवणे, भाऊसाहेब मगर, रवींद्र चौधरी, दीपक वरुडे, शंकर चित्ते, अशोक सोनवणे, किशोर रायकर, स्वप्नील रायकर, समीर रायकर, सुजय आहेर, मयूर सूर्यवंशी, गजानन जगताप, सुयोग सोनवणे आदी उपस्थित होते.
संत सेना महाराज यांची पुण्यतिथी तिथीनुसार ती आज साजरी केली जाते. संत सेना महाराज हे वारकरी संप्रदायातील अग्रणी संतांपैकी एक आहे. जे त्यांचा कार्यकाळ जर बघितला तर बाराशे बहात्तर ते तेराशे अठ्ठावन्न म्हणजे जवळपास हा नामदेव महाराजांच्या बरोबरीचा हा कार्यकाळ आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाच्या अग्रणी संतांपैकी संत सेना महाराज एक आहेत. मध्य प्रदेशातील बांधवगड या ठिकाणी जन्म होऊन सुद्धा त्यांनी त्यांचं पुढील बरंचसं आयुष्य हे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या वारकरी मांदियाळीमध्ये गेलं, या सगळ्या संतांबरोबर गेलं आणि वारकरी संप्रदायाची पताका देशभर फडकवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अशा या महान विभूतीला आज पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. मखमलाबादमधील सर्व तरुण मित्र, वारकरी आणि सर्व नाभिक समाजाच्या वतीने या ठिकाणी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अतिशय उत्साहपूर्वक वातावरणामध्ये हा कार्यक्रम, कीर्तन सेवा पार पडलेली आहे. सर्वांना संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.